पुढे पुढे काय केलं?
म्हणलं त्या तुम्ही पुड्या दिल्या त्या किती टायमाने खायच्या, त्या पुडीचा गुण आला.
आला ना?
हा, लगेच आला. काल मला सुसानात पण तुम्ही येत म्हणून मी मला ध्यान नाही राहिलं.
होय.
मी दवाखान्यात सुद्धा गेली.
ती गोळी घेतली होती ना बंद?
नाही, मी फेकून दिली.
फिरवून दिली?
तुम्ही मला
चक्करसाठी ना, चक्करसाठी होती ना?
ते म्हणले चक्करचे, पण तुम्ही म्हणला खाऊ नको म्हणून.
हो, दोन दोन कशाला?
नाही.
ते आपण आयुर्वेदिक औषध दिलं होतं तुम्हाला ना?
लगेच फेकून दिली.
हा, पण पुडी खाल्ली ना?
तुमची पुडी खाल्ली. आणि अजून तीन पुडी आहेत.
आहेत ना?
मग त्या कवा खायच्या? तुम्ही म्हणलं पाणी तास.
2 तासाला सांगितले त्या.
2.
चक्कर लईच येईल तर 2 तासाला खायची म्हणलं होतं. चक्कर कमी झाली का आता?
चक्कर लगेच कमी झाले, पण ते खाईन.
मग आयुर्वेदिक औषध आहे ते.
बरोबर.
लवकर फरक पडते का आयुर्वेदिक औषध?
लय लय फरक पडला.
लवकर.
काल मला इरभळ चक्कर येत, म्हणलं माग राजेगावाला जावं काय. पण मग सकाळी बरे पांडुरंगाने गाठ पाडली.
माझी बरं.
लगेच गुण आला बाय पांडुरंगा तोंड.
बरं.
माझ्या जीवाला पंचायत पडली होती म्हणलं.
अरे नाही.
मालकला म्हणत होतं, मालक म्हणत तुला कोण ये म्हणलं. चल होय मोर.
तुमच्या मालकानं तुमचे भांडण होत होते?
नाही, आता भांडण आता.
नवरा बायकोचं लाडीगोडी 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 होती ना. वा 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 माऊली, ते मग आता स्वयंपाकासाठी मग जळण तोडताय का?
हा, सरपण आता.
सरपण.
हा, मग ते स्वयंपाक करतात ना.
वा वा.
मग आज तो काय केलं, आपल्याला कोणाचं बोलणं सहन होत नाही.
बरं बरं, म्हणजे तुम्ही आता चालता पण वारीत आणि स्वयंपाक पण करता?
हा, नाही. आता नाही, आता कनी एक नोक नागारलाय, दोघी सुनाया. मी लगे हे पाण्याचं भुगुल आहे ना, उचलायचं नाही, मा मोठा ऑपरेशन.
वा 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 माऊली, लय लय धन्यवाद. रामकृष्ण हरी.
चांगलं.
रामकृष्ण हरी.
अहो, का हे तो लय आईचं लय केलं बरं ते.
त्याने हे माऊलीने पडायचं नाही.
लय केलं. त्याला काही कमी पडायचं नाही. कधीच नाही.
चला, रामकृष्ण हरी माऊली.
हा, रामकृष्ण.
रामकृष्ण.